चल चला वरती, चला चला वरती या, या इकडे या, चल वरती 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 या, इथं वरती चल, या इकडे या. अरे बस ना जरा गप्प, कान कापिया तुझे कान कापू का, कापू का कान? काय करायचंय तुला, काय करायचंय? हा काय करायचंय काय आता? मित्रांनो हे बघा, यांच्यावरती जर खरंच प्रेम नसतं तर हे माझ्या आता जवळ जरी आले असते का? त्यांनी आता पहिले बघितलं टायगर माझ्यासोबत आहे का नाही, पहिले टायगरचं त्यांनी सुगावा घेतला असा कुठं आहे का नाही, आणि नंतर हे जवळ आले. तर टायगरला घाबरतात आणि लांब जातात. जर मी टायगरला सोबत घेऊन आली तर. तर मी आता टायगरला घेऊन नाही आले, टायगरला घरीच हे केलंय. मग टायगरला आणलं की हे जवळ येत नाही. अरे खाली बस, सीट खाली बस, बस खाली, चल तिकडं, नुसतं अंगावरती उड्या मारतो, चल जा. आता जो डॉगी आहे ना, ज्याचा डॉगी आहे त्याला पण आपण बघूया.
हा घेऊन आला तो.
आलाय का? चला या दाखवूया, येईल घेऊन तो, थांब.
घेऊन ना आला तू.
तर कालच्या व्हिडिओत बऱ्याच अशा निगेटिव्ह कमेंट होत्या, मी पहिलेच सांगितलेलं यात माझी चूक काय, आणि कमेंट करणाऱ्यांनी बऱ्याच कमेंट करून मोकळे झालेत. पण आता मी तुम्हाला दाखवते की त्या डॉगीला किती लागलंय ते आणि तो किती गंभीर जखमी आहे का. कोण टायगरला नाही आणलंय? नाही आणलंय. आता हा बघा, हाच तो डॉगीवाला.
हा आम्ही डॉगीवाला.
तिकडे जाऊ आपण, थांब मी तिकडेच येते. हा तिकडेच येऊया, चल सावलीत घे ना, इथून पाठव त्याला. कानकापे या इकडं. हे बघा आता यांच्यावरती खरंच जर प्रेम जीव काही नसतं तर हे आता माझ्या मागं आले असते का? कुठे गेला? येतोय तो, येऊ द्या. अरे कान काप्या, हा या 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 इकडे या. ए रवी या ना इकडे जरा. अरे 2 मिनिटं या, फक्त 2 मिनिटं, जास्त नाही. इकडे हा तुझा मुलगा आहे ना, हे बघा, हा बघा तो डॉगी, हा बघा, हा हा थांबा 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 थांबा, जरा असं पकड जरासं. ए नो नो, तो मेल आहे, मेल आहे, नो, या या या.
काही त्या तोंडाला नको हात लावा, नाही तर तो डायरेक्ट हे करतो.
काय करतो? तोंडाला हात लावला चावतो ना, अग्रेसिव्ह आहे ना जरा.
हा डायरेक्ट.
ए
त्याला असं असं केलं ना काय नाही करत.
ए नो, असं नको करू.
तोंडाला केलं ना. ए
चल ठीक आहे. त्या दिवशी टायगरने कुठं त्याला पकडलेलं, मानेलाच पकडलेलं ना इकडं,
नाही नाही, इथं इथं
त.
इथं कुठं लागलंय त्याला दाखव. तर मित्रांनो आता बघा समोर आहे आणि तोच डॉगी आहे, तोच माणूस आहे आणि सर्व तोच आहे बघा. हा बघा संपूर्ण. ए थांब इथेच उभा कर. कान कापे तो तिकडे जा बाबू, जा तिकडे जा.
का इकडे ए, ए, तू इकडे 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 तू इकडे
No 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 no. अरे तो बाबा डॉग आहे, डॉग, डॉगी नाही आहे तो तुझा.
तू इकडे.
ए चल चल तिकडं. तर हे बघा टायगरने यायचं नो.
चावेल नाही करणार.
चावतो ना लगेच तोंडाला हात लावल्यावर.
हा, मी असल्यावर काय नाही, पप्पा असल्यावर.
तर मित्रांनो तुम्हीच बघू शकता याला आता, हे बघा कुठेही त्याला लागलेलं नाही.
आहे, व्यवस्थित आहे तो, त्याला काहीच नाही.
लागलंय त्याला, पण टायगरने किती त्याला तोंडात धरलेला केवढं,
नाही नाही, व्यवस्थित आहे. तरी पण तो व्यवस्थित आहे, त्याला काय प्रॉब्लेम नाही, काय नाही.
कुठे त्याला दात लागला. पण मी एवढी घाबरली कारण त्याने असं तोंडात धरून ना असं फिरवलं त्याला, पण त्याने चावला नाही माझा टायगर त्याला.
नाही नाही.
तू पण घाबरलाच असशील ना, तू घरी जाऊन त्याला मातीत लोळलेला तो पूर्ण, आंघोळ घातली, ठीक आहे.
हम्म. हो हो, नाही नाही.
आणि त्याला आता कुठेही दात नाही लागलाय किंवा काय नाही, बारीक आहे. बरं हा किती महिन्याचा आहे का वर्षाचा आहे?
आता 7-8 महिन्याचं आहे.
7-8 महिन्याचा आहे. पामोली नाही तो ही. आणि तो ॲग्रेसिव्ह आहे, म्हणजे तो कोणाला लगेच अटॅक करतो. त्याच्या तोंडात त्यांनी स्वतःहून सांगितलं की त्याच्या तोंडापर्यंत ताई जाऊ नको, नाही तर तो अटॅक करेल. तर
तो फक्त आपली माणसं ओळखतो, घरची माणसं, बाकी कोण आलं
हां बस. आणि त्या दिवशी जेव्हा हे प्रकार घडला तेव्हा मी फोन केला, तू फोन उचललास ना? फोन तू उचलला, मी तुला विचारलं ना की त्याला लागलंय का दात.
हा.
रात्री कितीला फोन केलेला तू सांग बाबू?
10:30.
10:30ला फोन केलेला मी आणि विचारलं लागलंय का, तू काय बोलला नाही लागलंय. मी त्याच्यासाठी स्प्रे सुद्धा आणलेला, तुला बोलली स्प्रे घेऊन जा.
हा, शाळेत गेलेलो.
मग दुसऱ्या दिवशी पण तू काय मला बोलला त्याला लागलंच नाही कुठं आणि काहीच झालेलं नाही. तर आत्ता बघा तुम्ही, जर याला हा जर एवढा असता तर एवढा चपळपणा त्यांनी केला असता का किंवा काय?
नाही नाही, काही लागलं नाही, काहीच नाही, व्यवस्थित आहे, व्यवस्थित आहे एकदम.
नाही, काही लागलं नाही. तर रवी, हा रवी तो म्हणतात हा माणूस बेवडा होता, हा माणूस असा होता तसा होता. ठीक आहे असू दे, त्याचा काय तो बेवडा आहे का काय आहे?
नाही नाही नाही, कोण बोलला असं?
नाही नाही, तो जर बेवडा आहे काय आहे, त्याची 3 मुलं आहेत, बेवडा असता तर त्याची 3 मुलं कोण सांभाळत आहे काय माहिती.
काहीच नाही, काहीच नाही. इकडे अरे.
आता जाऊ दे, करणारे कमेंट करू दे. आणि त्यांनी हा मुलगा हा माणूस असा का करतो, त्यांनी त्याचा पट्टा हँडल करता येत नाही का, तुमची कंप्लेंट करू का, तुम्हाला हे करू का, असे काय काय निगेटिव्ह कमेंट आल्या.
नाही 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 नाही, चुकीचं आहे ते, बाकी काय नाही, ते समोर व्यक्ती आहे.
हां, की त्याला तू असा पट्टा घेऊन त्याला उचलत होता, त्या तू घाबरला म्हणून उचलला.
हा उचलला, मी घाबरलो ना म्हणून त्याला उचललं, पण काय नाही.
आणि तुम्हाला सवय आहे त्याला तशी.
हा.
तर बघ, ते बघा आता त्याच्याकडे बघा, त्याला सवय आहे ते तशीच.
हम्म. हम्म.
ते बघा एकदम चपळ आहे एकदम, आणि त्यांना सवय ते अशीच उचलायची, ठीक आहे, अशी त्यांना उचलायची सवय आहे.
हम्म. दादा ते ते काढ, घाण काढ.
त्यामुळे काय ते लोक आता प्रत्येकाची कशी असते, जवळ असं बाळावानी उचलत नाही कोण कोण, ते लोक अशीच हातानेच उचलतात.
दादा ते काढ, कागद घे, कागद घे.
तू त्याला असं अंगावर उचलून घेतलंच नाही ना कधी? असं घेतलंय?
नाही नाही, घेतले घेतले, तो राहतो राहतो.
पण त्या दिवशी तुला घे घे करत होती मी, पण तोही घाबरलेला आणि तूही घाबरला.
नाही नाही नाही, तू कसं मध्ये घाबरला होता ना त्यामुळे. ए ए.
तुला काय वाटलं की टायगर हे करल, तू वाकला असतं टायगर तुला चावल वगैरे काय, तर असं.
हम्म. हा, त्याचा बिचाराचा हा. हम्म. ते बघ आता, बघ ते पोरं घेतात बघ, त्यातला काहीच जरा पण काहीच नाही करत.
थांब.
आता याची एवढी लहान लहान मुलं आहेत, हे बघा ना.
हम्म.
शांत बस.
आणि तुझ्याकडे किती डॉग आहेत अजून?
अजून एक रानटी आहे ती, ब्लॅक वाली.
रानटी आहे ना, म्हणजे आपली ही आहे
हम्म.
पडे.
गावठी आपली देशी, आणि हे पामोलीन आहे.
दादा हात लावायला. हा बघ, पोरं बघ कशी खेळतात बघ, नाही हात लाव त्याला.
मग आता
पडे.
हा बघ, काहीच नाही करत ते
घरातली आहेत.
पडे.
बघ, खेळणार एकदम व्यवस्थित. हम्म. असं आहे.
हां ए चला बाय बाय, सर्वांना बाय करा.
काकीला बाय करा. बाय, फ्लँकीज द्या काकीला. काकीला फ्लँकीज द्या.
हां बाय बाय, जावा घरी आता, सर्वांनी घरी जा आणि त्याला घेऊन जा.
तू त्याला घेऊन जा. ए दादा, त्याला ते पुसून काढ जरा.
ते बघ
हा चल.
शी केले त्यांनी ना.
हम्म.
हां ठीक आहे, चला मित्रांनो, आता तुमच्या प्रश्नांची उत्तरे मी देते.
कमेंट अशा होत्या, बऱ्याच अशा कमेंट होत्या की काही काही निगेटिव्ह कमेंट लोकांना ना काही नाही माहीत नाही. आता मला पण माहीत नव्हतं. मी जे घडला प्रकार तो सगळा तुम्हाला सांगितला जसंच्या तसंच. मला असं दिखावा करायची सवय नाही आहे किंवा जास्त TRP मिळवण्यासाठी किंवा का अशासाठी मी व्हिडिओ बनवत नाही. जे काय आहे ते समोरासमोर जे घडलं ते ते दृश्य तुम्हाला दाखवलं. त्यानंतरसुद्धा घडलं ते कॅमेऱ्यात कैद नाही झालं, ते पण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. ठीक आहे. आता मी त्या दिवशी बघितलं नाही, टायगरने त्याला मातीत लोळवलेलं जास्त करून, त्याला लागलं नव्हतं. टायगरने तोंडात धरलेलं त्याला, पण टायगरने त्याला दाबून नव्हतं धरलेलं किंवा त्याचा एकही दात लागला नाही. तुम्ही स्वतः डोळ्यांनी पाहिलेलं आहे. त्यामुळे माझ्या टायगरला नको नको त्या कमेंट केल्या, मला देखील केल्या, असो ठीक आहे. मला वाईट इतकंच वाटतं की जे रोजचे माझे व्हिडिओ बघणारे माझे सबस्क्रायबर आहेत त्यांच्या कमेंट मी रोजच्या रोज वाचते, वेळात वेळ काढून वाचते आणि त्यांच्या कमेंटला रिप्लायसुद्धा देते. तर ती लोकंसुद्धा यामध्ये भरीस पडली. त्यांनीसुद्धा काही विचार न केला, काही नाही, डायरेक्ट व्हिडिओ पूर्ण पाहिला नाही, काही नाही, डायरेक्ट कमेंट करत सुटले. एवढे कमेंट केले आहेत. एक तर दादा असा आहे, त्याचं नाव नाही मी घेत आता, तो सुद्धा दोन आहेत ते जण, त्यांचं आता जाऊ दे, त्यांचे रोजच्या कमेंट येतात, प्रत्येक व्हिडिओमध्ये येतात. तर तुम्ही नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघा, त्याची कमेंट आली तर तुम्हाला समजेल. त्यांनीसुद्धा केले की काय ही बाई आहे, हिला काय हे नाही, अक्कल नाही, असं नाही, व्हिडिओ काढायपुरतं हे करते, काय ही बाई. अहो तुम्ही एक पुरुष आहात. मी तुम्हाला आता बोलताना सुद्धा मी तुम्हाला आओ जाओ घालून बोलते, पण तुम्ही एखाद्या कमेंट करता येताना विचार करा जरा, माझी काय चूक होती त्याच्यामध्ये. समोरचा त्या जर असाच धरून ठेवतोय, मी टायगरला ओरडते, माझ्या हातात कॅमेरा आहे, पण मला माहिती आहे माझा टायगर अटॅक करणारा नाही आहे. टायगर तेवढ्यापुरतं जातो, अटॅक करणार नाही, आणि केला तरी तो कोणाला इतका चावत नाही. पण कमेंट इतक्या निगेटिव्ह केल्या ना, खूप खूप वाईट वाटलं. रात्री मी त्या कमेंट वाचल्या, पण इतकं वाईट वाटलं ना, सर्वात वाईट असं वाटलं की माझे रोजचे जे सबस्क्रायबर आहेत ते सुद्धा यामध्ये भरीस पडले. काय विचार तरी करा ना जरा, व्हिडिओ नीट बघा ना. हां, एक कमेंट अशी होती की नंबर द्या तुमचा, ॲड्रेस द्या. काय करणार तुम्ही, काय करणार काय? नंबर द्या, ॲड्रेस द्या, शोधत या, या बिंदास. माझ्या प्रत्येक कुठल्या तरी व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल माझा ॲड्रेस असेल, नंबर असेलच, कुणाला तरी मी दिलेला आहे. मी आता सांगत नाही. आणि मी कोणाच्याही बापाला घाबरत नाही, पहिली गोष्ट. मी व्हिडिओ करते, माझा जो व्हिडिओ करण्याचा उद्देश आहे तो चांगला आहे, प्रामाणिक आहे. पण फालतू लोकं तुम्ही आहात ज्या कमेंट करता, ज्यांना कामं धंदे नाही आहेत. फालतू मी नाही आहे. बोलायची पद्धत असते एखाद्या स्त्रीला, काय बोलावं ते, फालतू बाई आहे, फालतू हे आहे, फालतू ते आहे, फालतू कुत्रा आहे, स्वतःचा कुत्रा तो कुत्रा. मी व्हिडिओमध्ये शेवटला सुद्धा सांगितलं, मी त्या डॉगसाठी स्प्रेसुद्धा मागवला लगेच आणि त्याला द्यायलासुद्धा घ्यायलासुद्धा बोलवलेलं, तो बोलला लागलंच नाही तर मारू कुठे.
बरोबर आहे त्यांचंसुद्धा. मी लगेच रात्री त्याला कॉल केला, पहिले लागलंय का जास्त, पहिले मुलाला बघायला पाठवलं माझ्या सुमितला. सुमित बोलला नाही लागला मम्मी, म्हणून मी परत कॉल केला. अशा गोष्टी झाल्या. आणि तो काही लांबचा नाही आहे, तो माझा वर्गमित्र आहे, बाजूला राहतो, भावा बहिणीचं नातं आहे लांबचं. ठीक आहे, ते असू दे, ते आमचं आम्ही बघू. पण त्याला लागला असतं तर त्याला तोच त्याचा कुत्राही गरीब आहे आणि त्याची परिस्थितीसुद्धा गरीब आहे, असं नाही आहे. आणि मला तर कोणाची असं माझ्यामुळे कोणाचं नुकसान झालेलं मला तर अजिबात पटत नाही. टायगरमुळे होऊ द्या किंवा माझ्यामुळे होऊ द्या, मला ते अजिबात पटतच नाही त्या गोष्टी. आणि तुम्ही लोकांनी नको नको तशा कमेंट करून मला इतका रात्रभर मी त्या कमेंट म्हणून मी कुठल्याच कमेंटला हा बा आले थांब जरा, हा वत पाणी वत, झाडाला पाणी वत, कोणत्याच म्हणून कमेंटला मी रिप्लाय दिला नाही. माझे जे सबस्क्रायबर आहे मोजून 3 ते 4 जण, ते रोजच्या रोज माझे कमेंट व्हिडिओ बघतात आणि रोज कमेंट करतात, त्यांनीच फक्त चांगल्या कमेंट, मी असं म्हणत नाही की मला चांगल्या कमेंट केल्या म्हणून मी असं आणि तसं, पण त्यांनी समजून घेतला तो व्हिडिओ. व्हिडिओचा उद्देश इतकाच होता की तुम्ही समजून काय ह्यातून घेतलं. व्हिडिओ कसा, म्हणजे टायगरच्या सगळ्यात चांगल्या गोष्टी मी दाखवते, पण त्याच्या वाईटही गुण असतील ही. आता प्रत्येक डॉग आहे तो प्राणी आहे, त्याला अक्कल आहे किती आणि किती नाही ते तुम्ही आता हे समजले, तुम्ही हा या डॉगला बघूनच कळलं असेल, तर ते मी दाखवलं. असं नाही की मी चांगल्याच गोष्टी दाखवते आणि त्याच्या वाईट गोष्टी लपवून ठेवते. ते व्हिडिओमध्ये दाखवलं बघ, म्हणजे काहीचसुद्धा झालं नव्हतं तरी मी तुम्हाला तोंडाने सांगितलं की टायगरने असा असा प्रकार केला आहे. आणि मलासुद्धा माहीत नाही, मी माझ्या टायगरला घेऊन आले. परत ते लोकं म्हणत होते की तुम्ही त्याला हँडल का नाही केला, तुम्ही त्याला लीश बेल्ट लावायचा, तुम्ही हे अरे टायगरला आत्तापर्यंत मी कधीच बेल्ट लावून नेत नाही. टायगरला गावी नेताना सुद्धा बेल्ट लावत नाही, कारण तो बेल्टने आम्हाला खेचत नेतो पुढं असा, त्याला सवयच नाही आहे ती बेल्ट लावायची, त्याला बोलणार तेवढा तो थांबणार. तर जसं मी पहिल्यांदा आवाज दिला सुमित, तो मागं आला. त्याच्यानंतर बोलतात तुम्ही पकडायचं होतं, अरे पकडाय गेली टायगर कमी, पण तो समोरचा ॲग्रेसिव्ह आहे, तो मला चावला असता, तो मला चावला असता की नाही सांगा बरं. मला माहिती आहे माझा टायगर तोंडानेच फक्त बोलण्याने हँडल होतोय, नको म्हटलं तर नको, पण तो समोरचा गोल गोल फिरतो, त्याला मजा वाटायला लागली, तो त्यांचा त्यांना काय असेल प्रकार तो त्यांचा त्यांना माहिती. आता मोबाईल नाही आणलाय, पण मी मोबाईल आणला असता तर मी सगळ्या कमेंट तुम्हाला वाचून दाखवल्या असत्या. त्यासाठी मी आता व्हिडिओ बनवण्या खास हा उद्देश होता की व्हिडिओ बनवायचा आणि टायगरला न्यायचं. मी टायगरला त्यासाठी बांधून ठेवलं आणि व्हिडिओ स्टार्ट टू एंड होता. जसं मी त्या दिवशी घरातून निघाली, चला टायगरला फिरायला नेऊ, इथं येऊन आता अचानक असे प्रकार घडतात. अचानक तो ॲक्सिडेंट होता एक, आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये असं जे प्रकार घडला, तो कुत्रे आहेत ते, प्राणी आहेत ते, तुम्ही तुमच्या कुत्र्याला हँडल करू शकत नाही, तुम्ही बेल्ट नाही. अरे ते बेल्ट वगैरे कुठल्या बिल्डिंग कॉलनीमध्ये जे असे तेवढ्यापुरतं बेल्ट शिशी पॉटी करायला जे नेतात ना, पॉटी सू करायला, त्यांना बेल्ट वगैरे नेतात. ह्याला तशी सवय नाही, ह्याला मोकळं राहायची सवय नाही. हा ॲग्रेसिव्ह नाही आहे मुळात, ॲग्रेसिव्ह हा डॉग नाही आहे. माझ्या घरी जेवढे जेवढे सबस्क्रायबर आलेले आहेत, जे डॉग लवर असूनसुद्धा डॉगला घाबरायचे, त्यांनीसुद्धा टायगरला जवळ घेऊन बघितलं आणि ते सुद्धा आता हे व्हिडिओ आज व्हिडिओ बघत असेल तर त्यांनीसुद्धा सांगावं मला कमेंट करून की टायगर ॲग्रेसिव्ह आहे का? जसा घरात आले तुम्ही, तुमच्या अंगावर तो भुकला का, त्याच्यावरून तुम्ही समजून घ्या की खरंच टायगर तसा आहे का किंवा मी तशी आहे का. मला जर लपवायचं असतं तर मी लपवलं असतं त्या दिवशी की बाबा ना एवढं करून पण कशाला सांगायचं, आपल्या डॉगचं नाव खराब होईल, माझं चॅनेलचं नाव खराब होईल. पण मला तसं करायचं नव्हतं. त्यांनी जे केलं ते मला तुम्हाला दाखवायचं होतं. तो तुम्ही प्रत्येक वेळी टायगरने चांगलं केलं की टायगर चांगला आहे, टायगर आम्हाला खूप आवडतो, टायगर असा, टायगर तसा. अरे टायगरने मग असं जर प्रकार केला तर तो टायगर चांगला नाही. अरे काय तुम्हाला म्हणजे सगळ्या गोष्टी चांगल्याच घडाव्या असं वाटतं का? वाईट गोष्टी काही त्याच्या बाबतीत घडल्या किंवा त्याच्याकडून घडल्या तर ते दाखवायचं नाही, मी दाखवायला पाहिजे का नाही? मग अशा विचार करा आणि कमेंट करताना थोडंसं ना डोकं जागेवर ठेवा. एखाद्याला व्हिडिओ बनवतोय, आपल्याला तर ते जमत नाही ना, तर दुसऱ्याला तर करतोय ना एखादी गोष्ट, तर त्याला करू द्या. तुम्हाला नाही कळत ना, तुम्हाला नाही जमत ना, तर तुम्ही नका ना माझा व्हिडिओ बघू. मी तुम्हाला काही, मला काही प्रॉब्लेम नाही. 3-4 कमेंट तर अशा आल्या की आम्ही अनसबस्क्राईब करतो. बिनधास्त करा, मला काही फरक पडत नाही. तुम्ही आज एक सबस्क्राईबर माझा कमी झाला तर उद्या माझे 10 ते 15 रोजचे सबस्क्रायबर येत आहेत, काहीही फरक पडत नाही. आणि मला अशा सबस्क्रायबर लोकांची मला गरजच नाही आहे की जे व्हिडिओ समजून घेऊ शकत नाहीत. त्या सबस्क्रायबर लोकांची मला अजिबात गरज नाही आहे. मी तर म्हणते खुशाल अनसबस्क्राईब करा ज्यांना माझा व्हिडिओ आवडत नाही आणि त्यांनी बघूच नका. उगाच तुमचाही वेळ वाया घालू नका आणि नको मलाही निगेटिव्ह कमेंट करून माझ्या डोक्याचासुद्धा हेडेक वाढवू नका. बस एवढंच मला सांगायचं होतं. काय आहे फालतूगिरी, फुकटची ही फालतूगिरी. अरे काय ही फालतूगिरी आहे? व्हिडिओ मी आतापर्यंत कुठल्या कमेंटला इतकं उत्तर दिला नव्हता. काल जे घडलंय ते समोरासमोर घडलं. हा ते दगडी मारला, दगडी मारा, तुम्ही हसताय. मी काय हसली त्यामध्ये? अहो बाजूला बॅक साईडला सगळा आवाज कॅमेऱ्यामध्ये कैद होत नाही. जोरात बोललं तर 2-3 माणसाचा आवाज कैद होतो. इकडच्या साईडला तो एक मुलगा होता पाठच्या साईडला, त्याला व्हिडिओत घेतला नाही, तर तो जोक्स करत होता त्या रवीवरून, त्याला चिडवत होता आणि त्या जोक्सला मला हसायला आला जोरात. आता तो जोक्स काय होतं ते मी तुम्हाला सांगू का, काय होतं ते? तर सगळ्या गोष्टी मी अंतर्गत नाही सांगू शकत ना. तर त्या जोक्सला मी हसली आणि त्याच्यामुळे मला हसू आलं आणि त्यांची मज्जा चालली. आता मी काय हसते काय आहे? अरे तुम्ही जरा विचार करा, जरा बघा व्हिडिओ, नीट व्हिडिओ पुन्हा बघा, 3-4 वेळा बघा आणि मग सांगा मला मी कोणाला हसत होती ते. मी टायगरला ओरडते, टायगरला मी पकडायला गेली ना की टायगर, आणि हे एक सांगते तुम्हाला, तुम्ही बोलत होता टायगरला तुम्ही पकडायचं, टायगरला पकडायला असं गेलो ना आपण त्याच्याजवळ, मी आतापर्यंत तुम्ही कधीही बघा टायगर जर भांडणं करत असेल की आमच्या घरातलं कोणीच जाणार नाही त्याच्यासमोर. जर तो आपल्या माणसांना बघितलं की त्याची पावर अजून वाढते आणि तो अजून जास्त ॲग्रेसिव्हपणा करतो, म्हणजे दादागिरी त्याची जास्त वाढते. माझ्या बाजूने कोणतरी एखाद्या माणसासारखी त्याची मेंटॅलिटी आहे.
तो अजून हे होणार आणि हा चला माझ्या जोडीला कोणतरी आलं आता, मग तो अजून पुढं होणार. म्हणून आम्ही त्याच्या भांडणात कधी जात नाही, पुढं जात नाही. मागून त्याला ओरडतो, आवाज देतो तेवढं पुरतं, मग तो तसं तेवढं ऐकतो. पण तो जर भांडणं आता मागच्या वेळेस असंच बघा, तेव्हा पण मी सांगितलेलं व्हिडिओमध्ये तुम्हाला की समीरनी त्याला आणलं कधीच्या काळी आणि त्यांनी तिथल्या एका डॉग संगती मारामारी केली. तर समीर त्याला सोडवायला गेला, त्याला वाटलं की टायगरला चावेल हा किंवा टायगर याला चावेल, म्हणून तो दोघांच्या भांडणात सोडवायला गेला. तर टायगरचाच दात समीरला लागला आणि त्याला हाताला लागला. तर त्याने इंजेक्शनसुद्धा अजून घेतलं नाही, म्हणजे टायगरचाच लागलेला, मम्मी जाऊ दे, त्याने इंजेक्शनसुद्धा घेतलं नाही. मग अशा भांडणांमध्ये ना एकमेकांची दातं त्या कुत्र्यांची आपल्याला लागतात आणि त्यामध्ये आम्ही जात नाही. मग टायगरला हँडल करणं मला शक्यच नाही मारामारीमध्ये, मी काहीच करू शकत नाही, मी काय कोणीच करू शकत नाही, सुमितसुद्धा करत नाही अशा वेळेस. आणि मग दुसऱ्या डॉगीला आपण दगड मारायचा ते मला पटत नाही. त्यामुळे आणि मला माहिती आहे माझा टायगर कोणाला इतका चावणार नाही किंवा कोणाला इजा करणारच नाही. हा तो तोंडात असं धरून असं असं मान बिन हलवून तेवढी शायनिंग मारून दाखवल, या हे बोलल, त्याला घाबरवल, समोरच्याला घाबरवतो, पण इजा मात्र होत नाही त्याच्याकडून कोणाला. बऱ्याच कमेंट आल्या व्हॉट्सअपला सुद्धा, ज्यांची ज्यांची लगेच कोणी कोणी व्हिडिओ माझा नंबर आहे ज्यांच्याकडे, ते त्यांनी मला लगेच कमेंट केली, व्हॉट्सअपला मेसेज केला, ताई काकू असं कसं झालं, हे काय ते काय. म्हटलं सगळ्यांची उत्तरं मी उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देईल. पहिली गोष्ट मला उद्या व्हिडिओ बनवू द्या आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला मी सांगते काय प्रकार घडला, कारण मी सुद्धा बघितलंच नव्हतं. मला फक्त तो त्यांनी टायगरनी तोंडात धरलेलं तेवढंच मला दिसलं, पण त्याला किती लागलं हे मी बघितलं नव्हतं. आणि त्या दिवशी फक्त फोनवर विचारणा केली, सुमितनी बघितलेलं जाऊन त्याला घरी, तर सुमित बोलायला नाही लागलं, पण म्हटलं नाही मला स्वतः बघू दे. मी आतासुद्धा मी त्याला प्रत्यक्ष स्वतः एक आता बघितलं आणि तुमच्या समोरच बघितलं. एक जण म्हणतो ते आता काय फायदा, तुम्ही उद्या तुमची बाजू सेफ कराल. बाजू सेफ करण्याचा प्रश्नच नाही आहे हा, हे तुमचे डोळे उघडण्यासाठी समोरासमोर मी दाखवले. तुम्ही ज्या निगेटिव्ह कमेंट केले ना, मी तर बघितलेलं नव्हतं, पण तुम्ही बघितलेलं का? तुम्ही नव्हतं बघितलं ना, माझ्या सांगण्यावरून तुम्ही ऐकलत ना. मग तुम्ही कसं काय डायरेक्ट जज करू शकता मला की तुम्ही असं करता आणि तुम्ही तसं करता? तुम्ही तर बघितलेलंच नाही आहे ते डॉगला किती लागलंय का नाही लागलंय ते, तेवढं पुरतं दिसलं त्याला फिरवतोय फिरवतोय. हां, अरे प्रत्येकाची वेगवेगळी मेंटॅलिटी असते, प्रत्येकाची कुत्रा पाळण्याची पद्धत वेगळी असते. सगळेजण माझ्यासारखेच लाड करणार नसतात. जसे रस्त्यावरचे डॉगसुद्धा आता आले माझ्या अंगावर पूर्ण उडी मारून, हे बघ माझे हात वगैरे सगळी घाण आहेत, मातीने भरले, पण मी त्यांना असं छी तू केलं नाही आहे. तुम्ही लोक फक्त कमेंटद्वारे उत्तरे देऊ शकता, मग तुम्ही करून दाखवा ना तसं, तुम्ही करा, आम्ही तुम्हाला नाही म्हणत नाही, पण एखाद्याला असं ना जज करू नका आणि नको त्या निगेटिव्ह कमेंट करून ना एखाद्याचं प्रोत्साहन कमी करू नका. आणि तुमच्या अशा फालतू कमेंटमुळे ना माझं प्रोत्साहन कमी होणार नाही. माझे सबस्क्रायबर जेवढे चांगले आहेत त्यांनी चांगले कमेंट केल्या आणि त्यातील सुद्धा चांगले होते जे मी आता त्यांची नावं नाही घेत, ते सुद्धा चांगल्या कमेंट करायचे ना, तर त्यांनीसुद्धा मला एकाने अशी कमेंट केली की यामध्ये आम्ही तुमच्या आतापर्यंत व्हिडिओ बघायचो, पण आता या कमेंट वाचूनच मला कळतंय कोणाची चूक आहे. ठीक आहे, तुम्ही कमेंटवरून जज केलं मला, ठीक आहे, चालेल, मला काही फरक पडत नाही. आणि आता पुन्हा एकदा सांगते, ज्यांना माझे व्हिडिओ आवडतात त्यांनी नक्की आवर्जून पहा, ज्यांना नाही आवडत त्यांनी मला प्लीज प्लीज अनसबस्क्राईब करा, काहीही फरक पडत नाही. यूट्यूब माझे व्हिडिओ ज्यांच्याकडे पाठवायचे तेपर्यंत त्या लोकांपर्यंत पाठवणार आणि माझे सबस्क्रायबर वाढतच राहणार, कमी नाही होणार. उलट फालतू आता तसं बोलायला गेलं ना, मला जेवढे जेवढ्यांनी फालतू बोलले आहेत ना, पहिले तुमचं कॅरेक्टर काय आहे ते चेक करा आणि मग नंतर दुसऱ्यांचा कॅरेक्टर बघा. बस एवढंच मला बोलायचं होतं. सो ठीक आहे, चला मित्रांनो, खूप वाईट वाटलं म्हणून मी बोलली. माझ्या पण मनात भरपूर अशा हे होत्या, कमेंटला उत्तरं मी पण देऊ शकते, नाही नाही तसे उत्तर कमेंट केल्या सर्वांनी, करू द्या, काही फरक पडत नाही मला, असू द्या. चला ठीक आहे, आता टायगर आहे घरी, आज काय टायगरला आणलंच नाही, त्यासाठीच टायगरला आणलं तर हे डॉग कोणी जवळ येत नाही माझ्या, म्हणून मी त्याला आणलं नाही घरी. तर चला आता जाते घरी, टायगर घरी काय करतो ते बघते. चल चल वाणी काकाच्या दुकानात चालला लगेच, उठला लगेच झोपा काढून. ए काय तू दम देतो त्याला? हा चल चल चल. काय नाव? दत्तू आहे. हा दत्तूला दिले हाकलून, आणि त्याचा दत्तू केला का? चला वाणी काकाच्या दुकानात या या या. तो बघतोय मला नाही देते का नाही दुकानात पहिले, तर इथूनच जाते पळून. दे वाणीला आवाज दे आणि बिस्किट दे आम्हाला. तुला बिस्किट खायचं आहे म्हणून मागा तुझं एवढा लाड लावत होता ना मला. हा खायचंय खायचंय,
एक एक कडक नाही.
खा खा. चला मी आली घरी आता आणि आमच्या इथे लोखंड आलेत, तर लोखंडांना कलर मारतात, मोठे मोठे चॅनल आलेत. आणि इकडे बघा दोन माकडं वरती बसलीत, एक मिस्त्री माकड आणि आमची दसम काका. अरे हा बघा आमचा माळा एवढा झालाय आज, आणि आता दोन गाळे राहिलेत तिकडं. तर मित्रांनो मी घरी आलेली आहे आणि टायगर माझा आतमध्ये आहे, तर तुम्हाला दाखवते, कारण टायगरला बघितल्याशिवाय चेन पडत नाही तुम्हाला सुद्धा, हे मला माहिती आहे. जे माझी गोड फॅमिली आहे त्यांना, बाकीच्यांचं सोडून द्या, आता बाकीच्यांचं काय मला घेणंच नाही पडलेलं आहे ना टायगर, आहे ना? हो बाहेर आहे ना, काम चालू. थांब थांब थांब, अरे अरे इकडे ये जरा, शेपटीला काय लागलंय बघ. हां बाबुली लगेच आली तर बघा हाताचा वास घेतोय बघा, त्या कानकाप्यानी माझा हात चाटला ना, त्याचा वास घेतो. चला मित्रांनो व्हिडिओ आता संपवते, खूपच मोठा होत चाललाय, या आवाज खूप चाललाय. तर भेटूया उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत <laughs> आवाज घेतोय बघा आता.